सुस्वागतम, स्वागतम. या ठिकाणी आपण ज्यासाठी ज्या समीर तटकरेच्या वाढदिवसानिमित्त आपण इथं आला त्याबद्दल पहिले सर्वप्रथम सर्वांचे आभार आहे. त्यानंतर आजचा कार्यक्रम आमचं भाग्य असं म्हणावं लागेल की दोन्ही शाहिरांचा एकाच दिवशी बर्थडे आलाय आणि तो सेलिब्रेट करण्यासाठी खास करून साहेब कुठे मला वाटत नाही कुणाचा बर्थडे साठी जात असतील, पण आज आपल्या चालीमध्ये आले हे सर्वात मोठं भाग्य आमचं. त्यानंतर आता आपण माधवीताईंची ओळख देतो. कोकण कला मंच मुंबईचे शाहीर दिनेशजी
सॉरी निलेश
निलेशजी झेपले, हा, खजिनदार आहे, खजिनदार निलेशजी झेपले यांच्या सहभागी होती माधवीताई झेपले यांचाही आज बर्थडे आहे. त्यांचाही आपल्याला माहित आहे, कोकण कला मंचामध्ये गायकीसाठी असतात त्या. त्यानंतर आई सोलजाई कृपा केदारलिंग महादेश्वर कला मंच मुंबई यामध्ये शाहीर म्हणून आपण ज्यांना पाहतोय आणि अखंड गावी असो या मुंबईमध्ये असो सगळे ठिकाणी ज्याला सर्व रसिक वर्ग गळ्यातला तायत म्हणून समजतात तो शाहीर समीर तटकरे याचाही या ठिकाणी बर्थडे आहे. आणि या बर्थडेसाठी उपस्थित असणारे ग्रंथ उपासक शाहीर संदीप सावंत, त्यानंतर कोकण कला मंचाचे शाहीर संजयजी कांबळे, त्याच्यानंतर कोकण कला मंचाचे शाहीर निलेशजी झेपले, त्यानंतर आता साहेबांना पण ओळख समजायला पाहिजे त्या सांगतो, समीर ज्या ठिकाणी राहतोय त्या घरातले मालक सुनील भोज जे आपले पोलीस उपनिरीक्षक आहेत, मुंबई पोलीस उपनिरीक्षक, ते आपल्याला समजायला पाहिजे त्यासाठी सांगतो. आणि या सर्वांनी येऊन आपण ज्या प्रेमाचे आशीर्वाद या शाहिरांसाठी देण्यासाठी आला त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्याच्यानंतर आता भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, ते भोजन करूनच सर्वांनी जायचंय. आईस्क्रीमचा कार्यक्रम ठेवला आहे, तो आईस्क्रीम पण खाऊन जायचंय. बस.
नमस्कार मंडळी, आज या ठिकाणी ख्यातनाम कोकणचा किंग, आमच्या वया वयाने जरी लहान असला तरी आमच्यापेक्षा स्टार आहे आजच्या मुमेंटला. आमची कारकिर्दी त्यावेळेला होती, पण आजच्या मुमेंटला समीर तटकरे हा एक असा युवा शाहीर आहे की क्षणालाच गाणं जाग्यावर दिलं तर बोलण्याची पात्रता त्याच्यामध्ये आहे, असा तो आमचा एक शाहीर आहे. त्या दृष्टिकोनातून आणखी दिनेश कुडतडकर निर्मित कोकण कला मंच आज साहेबांच्या माध्यमातून इथपर्यंत आम्ही जो पोचलो, समीर तटकरेचा वाढदिवस असू दे इतर वेळेलाही आम्ही, परंतु आज जे सर्व श्रेय संपूर्ण कलाकारांना जे जातं आमच्या माध्यमातून जात असतं, परंतु साहेब स्वतः कधी पुढे झालेले नाहीत. दिनेश कुडतडकर साहेब हे आमचे निर्माता आहेत, आमचा बाप, कोकण कला मंचाचा बाप आज उपस्थित राहिलाय. मला असं वाटत होतं की स्वतः माझा कार्य वाढदिवस एवढा मोठा साजरा केला, परंतु ते उपस्थित राहिले नव्हते. परंतु अशी ताकद त्यांनी लावली होती की बरेचसे लांजापासून सर्व लोक तिथपर्यंत हजर राहिले होते. आज माधवी बहिणी झेपले आमच्या बहिणी समान आहेत आणि आमच्या कोकण कला मंचाच्या पार्श्वगायिका आहेत. यांचा देखील दोघांचाही आज योगायोग बघा की दोघांचाही कार्यक्रम म्हणजे सॉरी वाढदिवस एकाच दिवशी आलेला आहे. ह्या आमच्या दोन्ही देवरुख पट्ट्याच्या संगमेश्वर तालुक्यात तुमच्या आमच्या आवडीचा तालुका आहे आणि ह्या माध्यमातून आज जो वाढदिवस साजरा होतोय आणि आज हा केकचे गिफ्ट म्हणून साहेबांनी कोकण कला मंचाच्या माध्यमातून त्यांना जो दिला आहे तो फक्त आणि फक्त कोकण कला मंचाच्या माध्यमातून साहेबांनी स्वतःचं नाव कधीच घेतलेलं नाही. आणि ह्या दृष्टिकोनातून आम्ही दोघांनाही शुभाशीर्वाद देतो. परंतु आणि आमचे महाडिक भाऊ बोलले ह्या केदारलिंग मार्लेश्वर कला मंच यांच्या वतीने देखील आम्ही तुमचेही शतश आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जास्त काही बोलता येत नाही.
नमस्कार. सर्वप्रथम ही जी गर्दी आहे ही गर्दी अशीच जमत नसते. सर्वप्रथम ह्या दोन बर्थडे बॉय आणि गर्ल यांना बाजूला सोडून सर्वप्रथम जोरदार टाळ्या सगळ्यांचं आपण स्वागत करूया पहिल्यांदा. त्यानंतर खरोखरच जसं प्रत्येक जण तेच म्हणतोय, समीर महाडिक बुवा पण तेच म्हणाले, आमचे मार्गदर्शक माझा देव, देवासमान देव असं म्हणून तर मी संदीप सावंत, आणि त्याच्यापेक्षा देव म्हणजे आमचे कुडतडकर साहेब आहेतच, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की आज योगायोग बघा, नाती अशी जुळल्या जातात, नाती अशी जुळल्या जातात की त्याला कुठला तरी एक योग लागतो. आमची ओळख खूप दिवसापासून दिवसापासून आहे, पण बर्थडे हे माहितीच आम्हाला कोणाचीच ना माधवी वहिनीचा माहिती ना समीरचा माहिती. पण योगायोग असा, दोन्ही आवडत्या व्यक्तींचा वाढदिवस एकाच दिवशी आणि दोन्ही आवडत्या व्यक्ती ह्या आमच्या मा निर्माते कुडतडकर साहेबांच्या. आज इथे नसतो तर आज आम्ही ठाण्यात नक्कीच असतो. पण सकाळी नऊ वाजता साडेनऊ वाजता आमचा कॉन्टॅक्ट झाला की नाही समीरच्या वाढदिवसाला बोलवायचंय, मग माधवी तिकडे बोलवा. आणि बिचारा तिचा नवरा म्हणजे माझे खजिनदार, माझ्या मंडळाचे खजिनदार, नाही बिचार म्हणायला लागलो,
एवढी मेहनत घ्यायची एवढं आणायचं आहे.
अहो विचार म्हणावं लागेल का माहितीये? कारण एवढा सगळा गोताळा आणायचा आहे तो तिथेही करू शकले असते ना. त्याच्या बिल्डिंग मध्ये लहानाची मोठी झालेली व्यक्ती आहे माधवीताई झेपले आणि माझ्या पार्श्वगायिका, आणि ज्याने ज्याने आपल्या संगमेश्वर तालुक्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आवाजाचा बादशाह संकेत आणि गोपा संकेत आणि समीर आहे, बरोबर ना. पण त्याने मुंबईमध्ये येऊन पण आपलं स्थान निर्माण केलं. साहेब बोलले, माने साहेब बोलले की त्याला कोणाचा तरी, आणि समीर पण माझा बाप आहे, हे शब्द आहे समीरचे, माझा बाप आहे. ते म्हणजे म्हणजे कुडतरकर साहेब, हा तुमचे आपले आपले निर्माते पण संजय सारवडकर साहेब पण खूप छान आहे. मला वाटतं ते पण आज भेट होईल दोन्ही, असं वाटलं होतं की दोन्ही निर्मात्यांची एकत्र भेट होईल काय, आणि ती झाली असेल अतिउत्तम. परंतु जास्त वेळ घेणार नाही काय, पण दोघांनाही माझ्या कोकण कला मंच माझे पूर्ण टीम कुडतरकर साहेब, संजय कांबळे, संदीप सावंत, गोपाळ करंडे, विनय बने, शैलेश कांबळे, निलेश झेपले आणि संदेश भुवड ही सगळे कार्यकारिणी, तसेच माझे कलाकार वाद्यवृंद आणि शैलू बोलू ना शैलू कांबळे, सगळे म्हणजे असे माझी सगळी टीम आहे आमची. हे आलो कशामुळे हो? एका कलाकार म्हणून ना, एका नृत्यामध्ये किंवा एका एक आपण कला सादर करतो म्हणून. नाही तर कोण आम्हाला कुत्रा ओळखतोय? इथनं गेलो तरी कोण नाही ओळखणार, बरोबर की नाही? पण ही कला आहे ना, कला ही आपल्याला एक इज्जत देते, म्हणजे लोकांना समाजामध्ये मान देते, म्हणून त्या कलेला आपण जपलं पाहिजे. आणि तुम्ही आणि हे जे कलाकार आहेत हे तुमच्यामुळे जपतात. आणि हे आमचे हे ह्या म्हणतात इंद्रदेव आणि मी इंद्रदेव, इंद्रदेव इंद्रदेवचं काम मी करतो काय, कळलं की नाही? तर या ठिकाणी मी दोन्ही माझ्या बर्थडे बॉय आणि बर्थडे गर्ल ताई यांना शुभेच्छा देतो माझ्या कोकण कला मंचाच्या माध्यमातून. पण एक एक कडवं झालं पाहिजे बुवांकडनं, नाही झालं पाहिजे, झालं पाहिजे.
दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं फक्त दोन मिनिटं थांबल्या तशी थांबा. आजच्या मोमेंट, आज आज या क्षणाला देवांचा देव इंद्र, देवांचा देव इंद्र आणि दोन्ही कला म्हणजे आपलं एकच समजा, कारण तेही आम्हाला सपोर्ट करतात, आम्ही त्यांना सपोर्ट करतो आणि आम्हालाही प्राधान्य त्यांचा बहु भरपूर आहे. दोन इंद्र एकत्र आले, कात्रा इंद्र आणि इंद्र, आम्हाला काय माहिती नाही काय म्हणतात, परंतु ही जी दोस्ती आहे ना ही खरी दोस्ती. या माणसाने कधी आम्हाला बघितलं ना की खरोखर म्हणजे आम्हाला एवढा आनंद होतो ना की आम्ही सगळं विसरून जातो, सगळ्या गोष्टींनी विसरून जातो. पण आज दोन इंद्र एकत्र आले तर
समीर तटकरे याला आपण नमनामध्ये सर्वांनीच पाहिलंय, पाहिलंय ना सगळ्यांनी? माहिती आहे का समीर तटकरे?
ब्रँड आहे तो ब्रँड. कारण सा साडे दहा एक हजार पन्नासची कॅपॅसिटी असणाऱ्या हॉलला तेराशेचं पब्लिक आपण भरू शकतो. हे आपली ब्रँड आहे की नाही?
येस येस, बरोबर.
हा, म्हणून साहेबांचं बोलणं झालेलं आहे, आपल्या सावंतबुवांचं पण बोलणं झालेलं आहे, झेपलेंशीही बोलणं झालेलं आहे. येत्या जून महिन्यात समीर तटकरेचा एक धमाका होणार आहे. तो नमन सोडून असणार, नमन सोडून असणार. तो काय असेल तो तुम्हाला तेव्हा जून महिन्यात समजणार, जून महिन्यात समजणार.
सरप्राईज देऊया.
फक्त याची तयारी पाहिजे आम्हाला फक्त.
हा, ती ती आता साहेब इथे तर तयारी होणार ना इथे, म्हणून तर साहेबांच्या समोर सांगितलं.
हा, मी मी शंभर टक्के योगदान देतो, मी त्याच्या पाठी उभे आहे.
हा बस, तो धमाका जून मध्ये होणार.
हा ना, ओके.
हा होणार.
बोध साहेबांचं एक भाषण झालं पाहिजे.
मी काय म्हणतो मी काय म्हणतो पण एक अंत्री झाले, एक अंत्री झाले पाहिजे आपले, हे झालं पाहिजे, मोकळा झाला पाहिजे.
हा माणूस आपला आहे.
हो, तो धमाका होणार की नाही तो, तो सांगेल, मग करणार की नाही तो साहेबांच्या समोर.
हा हा हा, चलो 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 भाई, चलो बोलो.
हा धमाका कर
हॅलो, दोन मिनिटं फक्त.
बोध साहेब एक मिनिट बस,
गेल्या वर्षापासून म्हणजे दोन वर्षापूर्वी अनाउन्समेंट हॉल ऑन स्टेजला झाला होता, ते
आमची इच्छा आहे.
हा,
कोणाकडूनही झालं असेल, परंतु आज महाडिक बुवानी जे वक्तृत्व इथे समोर साहेबांच्या समोर, परंतु आम्हाला जाणून घ्यायचं आहे की पूर्ण तयारी शंभर टक्के पूर्ण तयारी समीर तटकरेची आहे की नाही. तुझी तयारी कोणती नसू दे, त्या तुझ्या पाठीमागे मी मी
उभं राहायचं फक्त.
आम्ही नव्हे
आणि कुडतडकर साहेब खंबीरपणे उभा आहे. तुला कोणतीही कमतरता गाण्याचं असू कुठले असू दे, शास्त्राचं असू दे, आणखी कुठे महाडिक बुवा महाडिक बुवा शास्त्राचं सांभाळायला मी त्यांच्याकडे संपवतो. फक्त ओनली गायन आणि एका वर्षात एक तरी कार्यक्रम करून दाखव की पूर्ण मार्केट कसं डाऊन करायचं आणि कसं वरती न्यायचं ते मी तुला दाखवतो.
सर,
फक्त तुझी तयारी मला आता इथे सांगायची आहे, सत्य सांगायचे.
मी समजतो तो कार्यक्रम करणार तो.
मला माणसांच्या समोर ए व्हिडिओ शूटिंग पाहिजे
चालू आहे, चालू आहे, चालू आहे ऑन स्टेज.
हा उतरणार, एक तरी कार्यक्रम करणार.
पण तो कार्यक्रम हॉलला लावून जमणारच नाही.
मग कुठे?
का माहिती आहे?
हा.
हा, नाही, ऐका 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 ऐका, मी काय बोललो ते.
बोला.
अरे हॉलला पब्लिक थांबणारच नाही, कारण त्याला मैदान हवं. हे मैदान आहे बाजूचं, तो पॅक करायला लागेल वरतून.
आझाद
कुठं आहे तुम्हाला
आझाद मैदान.
नाही पण एक कार्यक्रम असा
कुडतडकर साहेब?
हा हॉल हॉल होणार जून मध्ये होणार हो.
हो, नक्कीच नक्कीच समीरला आमच्या शुभेच्छा आहेत आणि आम्ही सगळं आमच्या फॅमिली सकट
पहिला मुंबई मधला पहिला कार्यक्रम तोच. हा हा,
सर्वांच्या
असणार.
त्या आता उद्यापासून तयारीला लागणार नाही सर्व.
आणि भोज बुवा, भोज साहेब तुम्हाला ते बोलवत आहेत.
जातोय.
तुम्ही एक दोन शब्द बोलावं.
आहे मी तुमच्या
हा हा
करीन येतो नंतर.
शिटी वाजवणार रे, वाजवण्यात.
ओके, दोन शब्द माझे हेच असतील.
हो हो
समीरला वाढदिवस आणि झेपले मॅडमला दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पहिली गोष्ट, समीर जेव्हापासून नमन करायला लागला आणि मी माझ्या भविष्यात जेव्हा त्याचं नमन बघलं देवरुख कोलेवाडी, तेव्हापासून त्याचा मी मोठा फॅन आहे आणि तोही माझा फॅन आहे.
वा बापू.
पण आज आम्ही असं आमचं दोघांचं हे झालं की भविष्यामध्ये एवढं बॉन्डिंग चांगलं झालं की तो आज माझ्याच घरात राहायला आला.
बॉन्डिंग
ए माईक माईक वर घे, माईक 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 पुढे
हा? आणि माईक नसला तरी चालेल, माईकची गरज नाही.
येते येते आवाज येते.
ए बाबू, ए आवाज आहे, आवाज आहे, आवाज.
आणि जेवढा ज्या ज्या हॅलो,
दोन्ही पण बुवांची एक झलक आपल्यासाठी, सर्वांसाठी.
तुम्ही बोलायला दोन शब्द माईक
ए माईक
मी काय बोलतोय, तुम्ही दोन शब्द मला बोलायचं तुम्हीच ओरडताय तर मी
ए माईक पुढे घे ना, माईक.
हा
काय बोलू?
अरे माईक पुढे घे ना, माईक.
माईक वर दादा, माईक वर.
दोन शब्द ऐका ऐका, मला काय बोलायचं, मनापासून बोलणार, जे बोलणार दोन शब्द बोलणार.
अरे माईक पुढे घे ना बाबा, आमची एवढी इच्छा आहे.
आज तो जो मोठा झाला त्याच्या आई वडिलांचा आशीर्वाद आणि आशा गुरुवार यांचा जर आशीर्वाद असेल तो आज जो जो जेवढा झालाय त्याच्यापेक्षा अजून तो दुप्पट वेगाने तो हे करेल भविष्यामध्ये. आणि त्याच्या पाठीमागे जे काय त्याला नेतृत्व लागेल ते सर्व आहे, त्याच्याप्रमाणे मी असेल त्याच्यासोबत साथीला उभा असेल, त्याने अजून मोठं व्हावं ही इच्छा.
बरोबर.
बापू, एक दोन बुवांची झलक जरा आपल्याला.
हा? बरोबर. तसाच माधवी ताईचा वाढदिवस समीरचा, तसा माधवी ताईचा. शुभेच्छा देऊ आपण सारे, शुभेच्छा देऊ आपण सारे, दिवस आहे आनंदाचा. आपण सारे, दिवस आहे आनंदाचा. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हाला दोघांना शुभेच्छा. आणि मला वाटतं साहेब, हो पुढच्या वर्षी आपल्याला हॉल घ्यावा लागेल.
हा घ्यायचा घ्यायचा आहे, सांगून टाका, घ्यायचा आहे.
नाही, हे हे नाही जमणार.
हा.
तगडा ए हो नवरोबा, हो नवरदेवा, लवकर यायचं. एवढा उशिरा चालत नाही. हा?